नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, Krushi with Rushi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण कांदा लागवड तंत्रज्ञान भाग एक याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर योगेश यादव सर, जे आपल्याला जमीन आरोग्य व्यवस्थापन, त्याचप्रमाणे माती परीक्षण कसं करायचं, कांद्यासाठी वाण कोणते निवडायचे याची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश यादव, मृदाशास्त्र विषय तज्ञ, ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आज आपण कांदा पीक व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत. कांदा पीक आपल्याला कधी कधी हसवते आणि रडवतेही. मग आपण चांगल्या उत्पादनाच्या दृष्टीने कांदा पीक कसे करायचंय या विषयाचा आपण आज या पहिल्या भागामध्ये माहिती घेणार आहोत. कांदा पिकाच्या लागवडीसाठी लागणारी जमीन, कांदा पिकाचा कुठला वाण वापरायचा आहे या विषयीचं तंत्र आज आपण या पहिल्या भागामध्ये शिकणार आहोत. मग कांदा पिकाचं उत्पादन घेताना जमिनीचं आरोग्याला फार महत्त्व असणार आहे, कारण की जमिनीचा जो पोत खराब होत चालला आहे तो आपल्याला सुधारायचा असेल, तिच्यातून जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर तिची तपासणी करणं फार महत्त्वाचं आहे. मग माती परीक्षण करून घेतल्यानंतर आपण जे जमिनीची आरोग्य पत्रिका येणार आहेत, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण येणार आहे, नत्रस्फुरद पालाशचं प्रमाण येणार आहे, त्याचप्रमाणे दुय्यम अन्नद्रव्यामध्ये आपण कॅल्शियम, मॅग्नेशियम आहे, गंधक आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये आपण झिंक, फेरस, कॉपर, मॅग्नीज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा पिका व्यवस्थापनामध्ये आपल्याला गंधक किती प्रमाणात लागणार आहे हे फार महत्त्वाचं असतं. मग त्याच्यासाठी आपण चुनखडीचंही तपासणी करणं फार महत्त्वाचं असणार आहे. मग या सर्व गोष्टींचा जर उहापोह करायचा असेल किंवा त्याचं योग्य व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला नक्कीच माती परीक्षण करून घेणं फार महत्त्वाचं आहे. आता कांदा पिकाचा जर कालावधी आपण जर बघितला तर साधारणपणे चार महिने. या कालावधीमध्ये आपल्या कांद्याची वाढ किती होणार आहे, जमिनीखाली मुळांची वाढ किती होणार आहे याचा जर आपण अंदाज घेतला आणि पिकाच्या वाढीसाठी लागणारं पाणी, अन्नद्रव्य हे जमिनीतील किती खोलीवरून आपलं हे कांदा पीक घेतंय याचा बारकाईने जर विचार केला आपण तर साधारणपणे एक फुटापर्यंतचा कक्षा जमिनीची आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. एक फूट म्हणजे साधारणपणे तीस सेंटीमीटर खोलीपर्यंत आपण जमिनीचा मगदूर तपासून घेणं फार महत्त्वाचं आहे. एक समान भागामधून म्हणजे साधारणपणे एक एकर क्षेत्रावरून चार ते पाच ठिकाणचा नमुना आपण घेणं गरजेचं आहे. नमुना घेताना बांधावरचा घेऊ नका, जास्त पाणथळ जागेवरचा घेऊ नका. ज्या ठिकाणी खूप मोठं झाड आहे त्या झाडाखालचा घेऊ नका आणि जिथे आपण सेंद्रिय खताचा ढीग करतोय त्या ठिका त्या ठिकाणचाही नमुना घेणं चुकीचं होत असतं. मग अशा पद्धतीने आपण समान मगदुराच्या ठिकाणाहून चार ते पाच ठिकाणचा नमुना घेताना व्ही आकाराचा खड्डा घेणं अपेक्षित आहे. या खड्ड्यातली माती पूर्ण काढून घेतल्यानंतर एक साईडचा काप आपण तपासणीसाठी घेत असतो. साधारण म्हणजे वरच्या लेअरपासून तर खालच्या तीस सेंटीमीटर पर्यंतच्या लेअरचा नमुना आपण परीक्षणासाठी आपण घेत असतो. मग हा नमुना चार पाच ठिकाणचा घेतल्यानंतर तो पूर्णपणे मिक्स करून घ्यावा लागेल आणि हा मिक्स केलेला नमुना आपण प्रयोगशाळेकडे देत असतो. मग प्रयोगशाळेकडे देताना आपण शेतकऱ्याचं नाव, गाव, मोबाईल नंबर, कुठलं पीक घ्यायचंय, त्यानंतर आपण अगोदर काही खते टाकलेली असतील तर त्याचा इत्यंभूत माहिती आपण त्या आरोग्य पत्रिकेच्या इन्फॉर्मेशन शीटवर देणं गरजेचं असतं. मग बघा, आपण या पद्धतीनं जमिनीचं आरोग्य तपासणं फार महत्त्वाचं असणार आहे. या आरोग्य तपासणीनुसार आपण शेणखत किती वापरायचं किंवा सेंद्रिय खतं किती वापरायचे आहेत, रासायनिक खतं किती वापरायचे आहे आणि जैविक खतं किती वापरायचे हे आपण आरोग्य पत्रिकेनुसार ठरवत असतो. म्हणजे हे झालं जमीन आणि तिचं आरोग्य. आता जमिनीचं आरोग्य तपासल्यानंतर आपण पुढचा घटक महत्त्वाचा येतो की बियाणं. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे आपल्याकडे जर चांगलं बियाणं असेल तर आपल्याला चांगली रोपवाटिका तयार करता येणार आहे. चांगलं बियाणाच्या बाबतीत जर विचार जर केला आपण तर खरीप हंगाम आहे, रांगडा हंगाम आहे किंवा रब्बी आणि उन्हाळी हंगाम आहेत. या तीनही हंगामासाठी वेगवेगळी वाहनं आपल्याकडे उपलब्ध असतात. त्यामध्ये प्रामुख्याने फुले समर्थ आहे, भीमा शक्ती आहे, भीमा किरण आहे किंवा आपण एन टू फोर वन या जातीचाही आपण वापर करू शकतो. मग या पद्धतीने जर बघितलं आपण तर कांदा उत्पादनामध्ये जमिनीचं आरोग्य आणि वाणाची निवड हा फार महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. आणि आपण लवकरच शेतकरी बांधवांसाठी दुसरा भाग म्हणजेच रोपवाटिकेची निर्मिती कशी करायची आणि रोपवाटिकेसाठी खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे हा भाग आपण लवकरच शेतकऱ्यांसाठी घेऊन येत आहोत. धन्यवाद.